हा कौस्तुभमणी हे मकराकार कुंड आहे.
<laughs> सगळी पोरं मजा करतात बघा. 8 किलोमीटरचा सागरी प्रवास पूर्ण करून दुर्वेश धरमतल टू करंजा जेटी आलेला आहे. टच कर, टच कर. ए जय श्रीराम आला. आता खाडी सुरू केलंय आणि श्रेयसनी करंजा जेटी टू धरमतल जा पवत सोबत काय सेफ्टीला. हो या बघ कशा थांबल्या निकरच. रामकृष्ण हरी. पवा पवा. अरे तूने का तिशी वर्षी उडी मारलीस? पोर आहे बघा, इथनं उड्या मारते बघा. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण कृष्ण हरी.
आपली जी येणारी पिढी आहे आणि लहान लहान मुलं आहेत त्यांच्यापर्यंत थोडी माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न केला आहे. आणि नेमकीच आज खबर भेटली की युक्ता आणि भाऊ सुद्धा आलेले आहेत. ऑडिओ रेकॉर्ड करून झालेले आहे प्रॉपर, एकदम मस्त व्हिडिओ झालेला आहे. व्हिडिओ लहान मुलांसोबत बघा ना, जेणेकरून त्यांना जावयांची बघा सोय बघा जावयांची.
नक्कीच.
हा उपवास आहे.
उपवास आहे.
तर असं आहे, शक्यतो लहान मुलांना सोबत घेऊन ही व्हिडिओ बघा. बरीच महत्व आणि माहिती सांगितलेली आहे या व्हिडिओमध्ये. तर टाइमपास न करता हा व्हिडिओ सुरू करूया. चला, रामकृष्ण हरी.
नक्कीच. रामकृष्ण हरी.
आषाढी एकादशीचे महत्त्व येणाऱ्या तरुण पिढीला समजलंच पाहिजे, यासाठी हा माझा छोटासा प्रयत्न. आषाढी एकादशी म्हणजेच आषाढ महिन्यात येणारी एकादशी. आषाढी एकादशीला देवशयनी एकादशी किंवा पद्मा एकादशी असेही म्हणतात.
आषाढ महिन्यात दोन एकादशी येतात, आषाढ शुद्ध एकादशी आणि आषाढ वद्य एकादशी. त्यापैकी आषाढी एकादशी ही अत्यंत महत्त्वाची मानली जाते, पुण्यवंत मानली जाते. या आषाढी एकादशीला अनेक लोक पंढरपूरची वारी करतात, विठ्ठलाला भेटावयास जातात, घराघरात उपवास केले जातात. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लाखो लोक विठ्ठल नामाचा गजर करीत या पायी दिंडीमध्ये सहभागी होतात आणि यालाच आषाढी वारी असे म्हणतात. पंढरपुरात गेल्यानंतर चंद्रभागेत स्नान केलं जातं, विठ्ठलाचे मनोभावे दर्शन घेतले जाते आणि या आषाढीनिमित्त महाराष्ट्राच्या आणि भारताच्या विविध ठिकाणाहून पालख्या पंढरपुरात येतात. सुमारे 800 वर्षांपासून वारीची परंपरा अविरतपणे सुरू आहे. आषाढी एकादशीला पंढरपुरात आळंदीहून ज्ञानेश्वरांची, देहूहून तुकारामांची, त्र्यंबकेश्वराहून निवृत्तीनाथांची, पैठणहून एकनाथांची, उत्तर भारतातून कबीराची पालखी येते. आषाढी एकादशी व्रतात सर्व देवतांचे तेज एकवटलेले असते असे सांगितले जाते. अदृश्य भगवंतांच्या अस्तित्वाचा एक भक्कम पुरावा म्हणजेच पंढरपूर. वैकुंठ भुवनाच्या आधीपासून पंढरपूर अस्तित्वात आहे अशी मान्यता आहे. त्यामुळेच पृथ्वीवरील सर्वात पुरातन तीर्थक्षेत्र म्हणून पंढरपूरचा उल्लेख केला जातो. आधी रचिली पंढरी, नंतर वैकुंठ नगरी. संत नामदेव महाराजही आपल्या अभंगात म्हणतात, जेव्हा नवते चराचर तेव्हा होते पंढरपूर. पृथ्वीवरील केवळ दोनच तीर्थक्षेत्रे नाश न पावणारी, एक म्हणजे काशी आणि दुसरे म्हणजे पंढरपूर. काशीमध्ये शंकराचे आणि पंढरपूरमध्ये विष्णूचे स्थूल रूपात अस्तित्व आहे. म्हणूनच इहलोकाची यात्रा संपवण्यापूर्वी एकदा तरी काशीस अथवा पंढरपुरास जावे अशी इच्छा अनेक जण बाळगून असतात. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला.
इकडे लक्ष द्या सर्वांनी. ही पुंडलिकाला दिलेली वीट आहे. विठेवर देव उभे आहे. मुक्तिकेसी नावाची एक दासी होती, तिला आपल्या रूपाचा गर्व झाला होता. जेव्हा ती देवाच्या दर्शन झाली तेव्हा देवाने तिच्यापेक्षा नाजूक रूप घेतलेलं आहे. जेव्हा तिने आपल्या हात देवाच्या पायावर टेकवले तेव्हा ही बोट रुतलेली जागा आहे. ही कृष्णावतारात गोकुळात गुरे राखायची काठी आहे. हा पितांबरचा सोगा आहे. हा वासनिवेलाचा कचोड आहे. डाव्या हातामध्ये शंख आहे, उजव्या हातात कमळ पुष्प आहे. ही ब्रह्मदेवाने जन्म घेतलेली जागा आहे. हे अर्धांगिनी रुक्मिणी बसलेलं स्थान आहे. हे मृगलांचन आहे. हा कौस्तुभमणी आहे. हे मकराकार कुंडल आहे आणि शिवाकार मस्तक आहे.
Hi. Hi guys.
Hi guys. आम्ही काय काय बघू पुढे.
हे बघा. चलो निघूया ना, निघूया. चला प्रॉपर ब्लॉग तिथं पोहोचल्यानंतर चालू करूया आपण. चला रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
हे बघा पोहोचलोय आपण जीवन मुक्त स्वामी महाराजांच्या मठामध्ये. सर्व मठी बोलतात याला. आळोई.
म्हणजे देव जर पापी माणूस असेल, देवाचं नाव घेता गेला तो सच्चा माणूस, बरोबर आहे. अंतकाली ज्याच्या नाम आले तो, अंतकाली ज्याच्या नाम आले बघा, अंतकाली ज्याच्या नाम आले, अंतकाली ज्याच्या नाम तयाच्या सुखा पारणारी, तयाच्या सुखा पारणारी, अंतकाली ज्याच्या नाम आले, अंतकाली ज्याच्या नाम आले. हो हो. शेवटच्या क्षणाला, डाईंग मोमेंटला, मरते वेळी देवाचं नाव काढून आलं पाहिजे. भाग्यवान असेल तर, नाही तर मी जाणार बघायला, कारण की दारू काय त्या बाईची लई तब्येत, बोलत पण नाही, खात पण नाही, डोळे नुसतं मुकाच झालाय. पण मुका जातो सांगतो इंदुरकर दादा वडा आणू नको, मग तुला पाव पाहिजे मिसल नको, मग थोडी दारू पाहिजे.
Ramakrishna Hari.
Ramakrishna Hari. Sir big fan sir. Sir big fan.
<laughs> दर्शन झाला?
नाही सर, आता चाललोय सर.
चाललात का? ओके, घ्या दर्शन घ्या. मोठ्या प्रमाणात तिकडं महाप्रसादाची व्यवस्था सुरू आहे मंदिराच्या मागच्या बाजूला आणि सर्व आपल्या आईसाच आहेत ज्या इकडे हा कार्य पूर्ण करत आहेत. सर्व उपासाचा ना आज?
हा उपास.
आज काय काय करणार आहात आपला?
आज याची बटाट्याची आमटी आणि वडीचा भात.
हा, आणि आपले व्हिडिओ सुद्धा बघताय, कसे वाटतात व्हिडिओ?
छान छान.
नाव काय आपलं?
सुमित्रा.
कुठून?
इथलीच. हा, अंबिकावाडीतली.
इकडची जात ना? ओके, चला सेवा चालू आहे सर्वांची. आणि मस्त किती टाइम महाप्रसादाचा टाइम?
एक वाजता, एक वाजता.
1 वाजता. ओके,
कीर्तन झाल्याच्या नंतर.
कीर्तन झाल्यानंतर महाप्रसादला सुरू होईल. ओके ओके. आणि त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया आपले जीवनमुक्त स्वामी महाराजांची विशेष माहिती. तर साहेब आपलं नाव काय आणि आपला
प्रदीप नारायण पाटील.
आत्माराम जगन्नाथ थले.
आणि
दीपक जनार्दन थळी.
आपल्याला महाराजांची थोडक्यात माहिती सांगा.
महाराज जे होते ना ते पंजाबकडले होते.
हां
पंजाबहून ते उरणात आले. उरणात आल्यानंतर देऊळवाडीत थोडे दिवस वास्तव्य केलं त्यांनी. नंतर मग काय केलं, हा जो निर्जन परिसर होता हा जो बघा आणि समुद्राकाठी होता जवळजवळ, त्यामुळे त्यांनी ही जागा निवडली आणि मग इथे त्यांचं वास्तव्य राहिलं. मग गावातून उरणातून त्यांचा फेरफटका असे भाविक लोक जमा झाले आणि भाविक लोकांची श्रद्धा होती. म्हणजे साधारण उरण तालुक्यातले जे कोण होते भक्तगण होते ते त्यांचे हे होते, फॉलोअर होते थोडक्यात. आणि मग नंतर ते एकदा म्हणजे 1937च्या दरम्यान त्यांनी जिवंत समाधी घेण्याचा निर्णय घेतला. त्याप्रमाणे ह्या इथेच आपल्या मठावरती त्यांनी जिवंत समाधी घेतली. त्यांचे दोन म्हणजे जवळचे शिष्य होते, एक निर्विकल्प महाराज आणि एक कुटस्थ स्वामी, हे दोन होते.
आणि एक कुटस्थ स्वामी.
ते त्यांच्याबरोबर कायम वास्तव्य करत होते.
हां,
आणि ही जी दोघे होते ते आपल्या पनवेल आणि उरण परिसरातलेच होते, ही जी मंडळी. आणि नंतर त्यांनी जिवंत समाधी घेतली. काय कोणाच्या समस्या असतील वगैरे, आता 1937च्या आधीचा काळ आहे, त्यावेळेला काय ज्या गोष्टी आहेत त्या आम्हाला तसं काय माहिती नाही, पण लोक श्रद्धेने येत होते, त्याच्यावर त्यांना असं वाटत होतं की इथे आल्यानंतर आपल्याला दिलासा मिळेल वगैरे, त्याप्रमाणे ते राहिले इथे.
त्या समय डॉक्टर वगैरे कोणी नव्हते ना.
आणि राहिले आणि नंतर त्यांनी तो जिवंत समाधी घेण्याचा निर्णय घेतला आणि त्याप्रमाणे त्यांनी ती जिवंत समाधी घेतली. त्यांच्यावर काही बऱ्याच जणांना मागावून पुस्तकं वगैरे लिहिलेली आहेत वगैरे, ती देखील आमच्या संग्रही आहेत तशी.
आमचा अनुभव, आम्ही जवळजवळ आता 1937 साली समाधी ते घेतली ना, तेव्हा आम्ही ते चरित्र वगैरे वाचले, बघितले सर्व काय.
हां
तेव्हापासून इथे सर्व हे स्थान आहे हे एकदम जिवंत स्थान आहे. म्हणजे वास्तू म्हणजे जागृत स्थान आहे. कोणी कोणाचं काही विचारलं आहे, काही कुठले प्रश्न असतील तरी पण ते इथे देवाजवळ स्वामींच्याजवळ विचारले ना, त्यांचे लगोलग प्रश्न सुटतात.
या या
कुठलेही भाव म्हणजे ज्यांचा भाव आहे ना, ज्यांचा भाव त्याचा कुठला प्रश्न असेल ते देवाजवळ त्या स्वामींजवळ म्हटले का त्यांचे सर्व निरसन होते.
या सोहळ्याचा नियोजन कसं असते?
नियोजन सकाळी आम्ही 6ला अभिषेक असते स्वामींचं. त्याच्यानंतर भटजन सर्वजण कार्यक्रम करतात. त्यानंतर आरती होते. त्यानंतर 10 नंतर भजन असतो. भजन झाल्यानंतर 11:30ला भजन आरती असते. त्यानंतर आपले स्वामींच्या कृपेने सर्व भक्तजनांना महाप्रसाद असतो. होळी तांदूळ, डोकू हे असे प्रकार दोन. संध्याकाळी मोऱ्यावरनं एक पालखी येते, ती प्रसाद रात्रभर इकडेच असते, ती सकाळी जाते.
उद्या दुसऱ्या दिवशी सकाळी जाते आणि रात्रभर जागरण असते.
रात्र असतं जागरण करत असतात.
आणि जाणारे जातात, काही जाणारे राहतात.
जाणे वस्ती आहे, जाणार जातात.
आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे ह्यासोबतच वर्षभरात जेवढ्या 2 एकादशी येतात प्रत्येक महिन्याला, त्या आम्ही 24 एकादशी साजऱ्या करतो.
हा
थोडक्यात लोक येतात मोठ्या संख्येने, त्यांच्यासाठी एक कीर्तन ठेवलं जातं आणि 24 सालमळे कीर्तनकार असतात वर्षभराचे, त्यांची आम्ही यादी लावलेली असते.
हा
सालमळे उरण पनवेल परिसरातलेच असतात, तिथले स्थानिक मंडळीच असतात आणि
बोर्ड लावलेले
ओके.
ते वारकरी पंथाची मंडळी आहेत ती आणि श्रद्धेने काम करतात ते इथे. तो महत्त्वाचा भाग आहे. लोक फार मोठ्या श्रद्धेने येतात. आम्ही आम्हाला जमेल तेवढा वेळ ही मंडळी देतो गावातली.
हा.
आमचे जे कार्यकर्ते आहेत किंवा विश्वस्त आहेत ही मंडळी, ते श्रद्धेने त्या त्या वेळेला प्रत्येक कार्यक्रमाला हजर राहतात. एक सप्ताह पण चालतो इथे. त्या सप्ताहात 7 दिवस ज्ञानेश्वरीचं पारायण होतं.
कार्यक्रम
पारायण होऊन पुन्हा त्यात कीर्तन वगैरे होतात वगैरे. सकाळ संध्याकाळ दोन्ही वेळेला फराळाचा म्हणजे हे यांना ठेवलेला असतो भाविकांना. तर अशा प्रकारे वर्षभरात जवळजवळ 30-35 तरी दिवस आम्ही हे सगळे उपक्रम साजरे करतो. म्हणजे 24 एकादशा झाल्या, आषाढी एकादशी आजची महत्त्वाची आहे.
ओ.
आज देखील संख्येने बरेच जण पंढरपूरला गेले, त्यामुळे ती नेहमीची जी मंडळी आहेत ती कमी आहेत, परंतु दिवसभरात उरण तालुक्यातून लोक येत असतात.
गुरुपौर्णिमा दुसऱ्या
तर अशा प्रकारे आम्ही आमचा हा उपक्रम राबवतो. आम्हाला जसं जमेल त्याप्रमाणे लोकांची सुविधा व्हावी म्हणून आम्ही आता एक हे न्हाणीघर केलं आहे, शौचालय केलं आहे. आता इथे एक आमचा उपक्रम आहे की ते एक हॉल करावा, काही देवळांच्या दुरुस्ती केल्या वगैरे.
भक्तजनासाठी
तर आहे आमचं म्हणजे जो का आम्ही का कोणाकडे हे केलं नाही का, आमच्या परीने जे जमतात लोक श्रद्धेने पेटीतून टाकतात किंवा पावती फाडतात, आम्ही काय प्रसंगी वर्गणी काढतो आणि जे जे छोटी मोठी कामं आहेत ती आम्ही करू.
तर मित्रांनो, थोडीशी महाराजांची माहिती घेण्याचा प्रयत्न केला आहे, कारण का आपण मठीवरती येत असतो, मठामध्ये येत असतो आणि दर्शन घेत असतो, या विषयाची थोडी माहिती नसते, तर तीच थोडीशी माहिती या व्हिडिओमधून तुम्हाला देण्याचा प्रयत्न केला आहे. हाय. आणि माझ्यासोबत आहे मंथन, माझा जिम पार्टनर. ओके, आता काय महाप्रसादाची सुरुवात होईल ना?
आता महाप्रसाद सुरुवात होईल 1 वाजता. त्याच्यानंतर मग पालखी येईल 4 वाजता आपल्या इथं.
हा
मग ती आता उद्या सकाळपर्यंत राहील पालखी.
हा, जागरण वगैरे करून उद्या सकाळी जाईल.
हा जागरण वगैरे होऊन उद्या सकाळी जाईल.
मोऱ्यावरून पालखी येत असते ना?
मोऱ्यावरून पालखी येते आपल्या इथं. ती आता उद्या सकाळपर्यंत राहील.
ओके ओके, धन्यवाद.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
झाला तुमचं दर्शन?
काय?
झालं दर्शन? बघा, बोल काहीतरी बोल. काय बोलू? चलो बाय बाय.
मावशी दरवर्षीप्रमाणे.
मावशी इकडे बघा, मावशी मोऱ्यावरची मावशी आहे, दरवर्षी मसाला दुधाची सेवा करत असते.
मावशी मोऱ्यावरची
हे बघा मावशी, नाव काय?
नाव काय? सावित्री.
सावित्री आहे. हे बघा, मसाले दुधाचा आस्वाद घेतायत. कसा लागला? मस्त. मुशी आली. दक्षू पित नाही? पावर येईल पावर, बॉडी होईल बॉडी. पी. श्री जीवनमुक्त महाराजांचा दर्शन घेतला आणि आम्ही पोहोचलोय पिरवाडला आणि थोडीशी माहिती देण्याचा प्रयत्न केलाय. आपण येत असतो, दर्शन घेत असतो, पण आपल्याला थोडीफार माहिती नसते, त्याच्यामुळं ते अध्यक्ष साहेबांना भेटलो, सर्व ते सदस्य होते त्यांना भेटलो आणि त्यांच्याकडून थोडीशी माहिती घेण्याचा प्रयत्न केलाय जीवनमुक्त महाराजांविषयी. तर आता आहेत सध्या पिरवाडला सर्व मजा मस्ती चालू आहे आणि नंतर मग आपण निघूया घरी जायला आणि आजच्या दिवसामध्ये काय काय होणार आहे ते सर्व दाखवण्याचा प्रयत्न करेन. ठीक आहे, चला. आया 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 आया. वारा भरपूर आहे. नक्की तुला पिरवाड कसा वाटला? मस्त ना? मजा आली ना तुला? मजा आली त्याला. कसा करतात दाखव. नमस्कार, शुभ सकाळ, रामकृष्ण आली, जय शिवराय.
रामकृष्ण हरी.
कशात सर्व? गुड्डा माझ्यासोबत आहे, कृती तिचं नाव आहे, तिला सर्व प्रेमाने काय बोलतात? गुड्डा, गुड्डा बोलतात.
बुड्ढा.
तर गुड्डा, आज आपण सकाळी आपल्या बंदरावरती आपल्या समुद्रामध्ये आंघोळ करायला गेलो होतो. ते का गेलो होतो आपण सांग.
आषाढी एकादशीच्या दिवशी वारकरी चंद्रभागाच्या तीरी स्नान करतात सकाळी पहाटे उठून आणि नंतर मग पांडुरंगाचा आणि रखुमाईचा दर्शन घेतात आणि सगळ्या नद्यांचं पाणी मिक्स होऊन समुद्रात जातो आणि आम्ही तिथे स्नान
हा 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 तिचा बोलण्याचा म्हणणं काय आहे, आषाढी एकादशीच्या दिवशी वारी आपली पंढरपूरला पोहोचत असते आणि जे सर्व वारकरी किंवा भक्त असतात ते चंद्रभागेच्या नदीवरती सकाळी आंघोळ करतात, स्नान करतात आणि शुद्ध होऊन पंढरीच्या दर्शनाला जात असतात. तर सर्वांनाच काय पॉसिबल होत नाही तिथं जाणं, सर्व नदींचं पाणी येऊन आपल्या समुद्रालाच मिळत असते. तर ज्याला जमत नाही, ज्यांना कोणाला जमत नाही जायला, ते काय करत असतात, समुद्रात स्नान करत असतात.
स्नान समुद्रात
शब्द स्नान, स्नान करत असतात, आंघोळ करत असतात. आणि नंतर मग आंघोळ झाली, जसं आपण सकाळी गेली, सकाळी पहिले जाऊन पहाटे उठून आपण आंघोळ करून आलो आणि नंतर आपण गेलो मठामध्ये आणि दर्शन वगैरे घेतला आणि आता आपला दिवस सुरू झालेला आहे.
सुरू झालं.
ठीक आहे, असा आहे. तर चला मित्रांनो, ब्लॉग एंड करूया आणि असा आम्ही साजरी केला आषाढी एकादशीचा सण. दरवर्षी आम्ही असाच करतो, सकाळी उठतो आणि आपल्या करंजा जेटीवरती पवायला जातो, पवतो, नंतर मठीमध्ये जातो, दर्शन घेतो. श्री जीवनमुक्त महाराज आणि आषाढी एकादशी निमित्त थोडी माहिती देण्याचा प्रयत्न केला या व्हिडिओमध्ये. तर लहान लहान मुलांना ही व्हिडिओ नक्की दाखवा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. कमेंट बॉक्समध्ये रामकृष्ण हरी लिहायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. Till take care, bye bye, see you soon. Ramkrishna Hari, काळजी घ्या.